माजी रायगड जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगर परिषद. माननीय श्री दत्तात्रयजी मसूरकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खोपोली शहर, युवक, युवती व सर्व सेलचे पदाधिकारी.
नागोठण्यात राख्या खरेदीसाठी बहिणींची झुंबड, नक्षीदार आणि रंगीबेरंगी राख्यांनी बाजारपेठ सजली. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या पवित्र आणि अतूट नात्याचे महत्त्व सांगणारा सण. रक्षाबंधनाच्या सणानिमित्त महिला आणि युवतींनी बाजारात खरेदीसाठी गर्दी केली असून आकर्षक आणि डिजिटल राख्या खरेदीवर भर दिला जात आहे. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या पवित्र आणि अतूट नात्याचे महत्त्व सांगणारा सण. शनिवारी हा सण साजरा होणार आहे. रक्षाबंधनाला अवघे काहीच क्षण राहिल्याने नागोठणे पालीसह जिल्ह्यातील अनेक बाजारपेठा गजबजून गेल्या आहेत. नागोठणे बाजार राख्यांनी फुलला आहे. पारंपरिक दुकानांसह शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकाने सुद्धा सजली आहेत. लहान मुलांसाठी खास कलाकुसरीच्या राख्या बनवल्या आहेत. 20 रुपयांपासून 200 रुपयांपर्यंत राख्या विक्रीस आल्या असून राख्या खरेदीसाठी नागोठणे बाजारपेठेत महिलांची एकच झुंबड पाहावयास मिळत आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.